दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही रत्नाकर गुट्टेंना गाठले आणि त्यांच्याशी एक्सक्लुझिव्ह बातचीत केली आहे. बघूया.
परभणीच्या गंगाखेड साखर कारखान्यासाठी शेतकऱ्यांच्या नावे परस्पर कर्ज काढल्याप्रकरणी परभणीचे LCBमध्ये रत्नाकर गुट्टे जे संचालक आहेत कारखान्याचे, त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आणि काल LCBच्या एका पथकानं उद्या या सगळ्या प्रकरणात तपासासाठी हजर राहण्याची नोटीस देखील रत्नाकर गुट्टे यांना बजावली आहे. आपल्यासोबत रत्नाकर गुट्टे आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नेमकं काय प्रकरण आहे.
गुन्हा दाखल झाला किंवा नाही झाला हे मला पूर्वकल्पना नाही आहे, पण मला एक चौकशीसाठी बोलवलेलं आहे आणि मी उद्या चौकशीसाठी जाणार आहे.
हे सगळं काय प्रकरण आहे?
हे सगळं प्रकरण म्हणजे हे सगळं पॉलिटिकली मोटिवेट प्रकरण आहे. आणि एक 2-3 दिवसापूर्वीच मला लोकमतच्या जी बातमी आली त्या बातमीच्या माध्यमातून मला असं कळालं की माझ्या विरोधात काही एक 7 एक शेतकऱ्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे आणि ते आपल्या ABP माझाच्या माध्यमातून आणि न्यूजपेपरच्या माध्यमातून मला समजलेलं आहे.
बर बर
आणि मला कुठलीही आणखीन न्यायालयाकडनं कुठली प्रत वगैरे काही मिळालेली नाही आहे.
बर
आणि ज्यावेळेस प्रत वगैरे मिळेल आणि पुढे काय आम्हाला जसं सहकार्य पोलीसला करायचं असेल तर आम्ही सहकार्य करू, चौकशीला पुढे जाऊ.
बर. पण हे तुमच्यावरती आरोप होतोय की परस्पर तुम्ही शेतकऱ्यांच्या नावे कर्ज उचललं, यात काय सत्यता आहे?
हे आरोप आहेत, खोटे आरोप आहेत, ते पॉलिटिकली मोटिवेट केलेलं आहे.
पण हे शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांनाच माहिती नाही की तुम्ही त्यांच्या नावे कर्ज उचलले, त्यांना नोटीस आले 3-3 लाख, 4-4 लाख, 2-2 लाख.
हो, पण आता याच्यामध्ये नॅशनल बँक आहेत, त्या बँका ह्याचं उत्तर देतील. हे जर असं खरं जर घडलं असेल, काय झालं असेल तर बँका करतील ना. बँक आता बँकेला पण इन्व्हेस्टिगेशनसाठी केलेलं आहे तर बँक सांगेल काय, बँकेचं उत्तर देईल खरंच काही असं काही घडलेलं आहे का ते.
बर बर. मग सत्यता काय याच्यातली नेमकं तुम्ही काय सांगाल? शेतकऱ्यांच्या नावावर तुम्ही कर्ज उचललंय की नाही उचललंय की काय नेमकं प्रकरण आहे, हे सविस्तर सांगा.
पण शेतकऱ्याच्या नावावर कर्ज उचलण्यासाठी कर्ज मिळालं पाहिजे ना, तर कर्ज शेतकऱ्याच्या नावे मला कसं कर्ज मिळू शकेल? त्याच्यामुळं असं काही कर्ज वगैरे उचललेलं नाही किंवा काही नाही, हे सगळं खोटं आणि पॉलिटिकली मोटिवेट आहे.
कोण आहे यामागे?
यामागे आता तुमच्याच चॅनलला ज्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे तेच यामागे आहेत.
आणि का?
आता काही दिवसापूर्वी म्हणजे एक महिन्यापूर्वी मी यांच्या एक जवळजवळ एक वर्षाच्या वर झालेला आहे की यांच्या विरोधात मी एक पिटिशन दाखल केलं आहे की यांची निवडणूक रद्द व्हावी म्हणून.
कोणाच्या?
म्हणजे डॉक्टर केंद्रे यांच्या विरोधामध्ये एक पिटिशन दाखल केलेलं आहे कोर्टामध्ये की त्यांची निवडणूक रद्द व्हावी.
तर त्या माध्यमातून हायकोर्टामधनं, सॉरी, सुप्रीम कोर्टामधनं एक डायरेक्टिव्स आलेले आहेत एक महिन्यापूर्वी की या केसचा निकाल 3 महिन्यात लावावा.
बर.
मग 3 महिन्यात निकाल जे लागल योग्य, जे त्यांच्या फेवरेबल होईल की माझ्या फेवरेबल हे माहीत नाही, ते न्यायदेवता जो निकाल देईल ते मान्य असेल आम्हाला.
पण हे का केलं जातंय? मधुसुदन केंद्रे तुमच्या या अशा प्रकारे का करतायत असं तुम्हाला वाटतं हे सगळं?
हे सगळं पॉलिटिकली मोटिव्ह आहे केलेलं आहे.
बर.
आणि आजकाल सगळीकडं जे माझ्या बाबतीत जे जनता विचार करते आणि जनतेचा मला जे सगळ्यांचा जो सहवास आहे, स्कोप आहे, आताच इलेक्शन वगैरे झाले होते, नगरपालिका इलेक्शन झाले होते, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणूक झाली होती, त्यामध्ये मला लोकांनी भरपूर मतानं निवडून दिलेलं आहे.
बरं, पण हे कर्ज तुम्ही घेतलंय का नाही घेतलंय?
नाही.
मग हे कर्ज जे यांना नोटिसा गेल्यात त्या कुठून गेल्यात मग?
कुणाला नोटीस गेल्या?
जे शेतकऱ्यांना नोटीस गेल्यात किंवा त्यांना माहितीच नाहीये.
शेतकऱ्याला एकही नोटीस गेलेली नाही. तुमच्या माहितीस्तव शेतकऱ्याला कुठल्याही बँकेनं नोटीस इश्यू केलेली नाही.
बरं, त्या शेतकऱ्यांना आता कळलंय की त्यांच्या नावे कर्ज आहे, ते आहे का नाही त्यांच्या नावावर?
मग त्यांनी बँकेत जावं ना. माझं काय मत आहे, ज्या शेतकऱ्याला त्याच्या नावाने कर्ज आहे असं कळतं त्यांनी बँकेत जाऊन विचारावं किंवा माझ्या नावाने कर्ज आहे का जाऊन पाहावं आणि शहानिशा करावं.
तर त्यांचाही आरोप आहे की तुम्हीच हे कर्ज घेतलंय.
अहो कसा म्हणजे तुम्हीच डबल डबल विचारू नका ना. तुम्ही सांगताय की त्यांच्या नावाने कर्ज आहे, मी सांगितलं की त्यांनी बँकेत जाऊन शहानिशा करावी, कर्ज आहे की नाही कळेल ना.
बर.
त्यांच्या नावाने कर्ज असेल तर बँक आहे म्हणून सांगेल आणि कर्ज नसेल तर नाही म्हणून सांगेल.
सातारा पोलीस स्टेशनला तुम्हाला काल बोलवण्यात आलं होतं इथल्या जवळच्या,
हा,
मग कशासाठी बोलू?
नाही, मला त्यांनी निरोप दिला होता किंवा तुम्हाला असे असे तुम्हाला नोटीस सर्व करण्यासाठी येत आहे आणि तुम्ही इथं काय म्हणजे पोलीस स्टेशनला या. मी गेलो होतो पोलीस स्टेशनला.
उद्या तुम्ही हजर राहणार आहे चौकशी समितीसमोर?
हो, मी पूर्ण या केसमध्ये पूर्ण सहकार्य करणार. पोलीसला पूर्ण काय पेपर पाहिजे असतील माझ्याकडनं मी पेपर देणार, माझ्याकडनं काही माहिती पाहिजे असेल ती मी माहिती देणार आणि पूर्णतः सहकार्य करणार. आणि हे प्रकरण पूर्ण न्यायप्रविष्ट आहे आणि माझा न्यायदेवतेवर विश्वास आहे. दुधाचं दूध पाण्याचं पाणी या केसमध्ये होईल आणि माझा देवावर विश्वास आहे.
माझ्यावरती झालेले सगळे आरोप राजकारणाच्या माध्यमातून झालेले आहेत आणि कुठल्याही शेतकऱ्याच्या नावे मी कर्ज उचललेलं नाही असं रत्नाकर गुट्टे यांचं म्हणणं आहे आणि चौकशीला सामोरं जाण्यासाठी तयार आहेत आणि यामागे राजकीय हेतूने त्यांच्यावरती आरोप होते असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. कॅमेरामन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, ABP माझा, औरंगाबाद.